लाडू सोबत भेट.
ए बोल ना याच्यात काहीतरी माझ्यासाठी.
बाय.
लाडू.
हे लाडू, हे बघ.
हे बघ आपल्याकडे काय.
आज आमच्या लाडूची पॅकिंग चालू आहे आणि आमची लाडू आता चालली आहे पोलंडला. आज लाडूचा शेवटचा दिवस आहे यवतमाळमध्ये मामाच्या घरी. मामा लाडूला मिस करणार आहे, लेकिन क्या लाडू मामा को मिस करेगी, जानने के लिए देखिए पार्ट टू.
आपण दूर चाललो.
लाडू तुझा व्हिडिओ काढतो.
चला सापडला.
यो ओ ये ये न्या ये. खूप इमोशनल क्षण या ठिकाणी. आमच्या ताई रडून राहिल्या आहे, कारण त्याच्या ताई जाऊन राहिल्या आहे. ह्याय रडेल आहेत आणि ह्याय रडेल आहेत. मी बघेल.
लाडू बाय.
पुन्हा रस्त्यामध्ये लाडूचे दोन मामा लाडूला भेटण्याकरिता आलेले आहे. लखू मामा आणि वैभव मामा बदुकले पान सेंटर मध्ये भेटलेले आहे.
पान सेंटर तू पान घेताय मामा.
बंगला पान, मीठा मीठा पान.
पुन्हा एक मामा लाडूचा भेटायचा राहिलेला होता, त्याच्यामुळे एका मामाला आणखी भर रस्त्यात गाठलेला आहे लाडूनं.
कुठे चालली तू?
चला बाय करा.
कुठे चालली? पप्पी उद्या.
झाले सारे गुड.
अरे मगाशी गाय गडबडीतच निघाला, थांबूनच नाही.
चालते चालते, काम धंदे पहिले रे बाबा, त्याच्यात काय ते.
ना कार पार्किंगच्या वरच आहे. खूपच काही वाटलं तर मग तिकडे चाललं.
तुझी माझी पप्पी.
हा ते आणि ते देतात पण दोन चार तासासाठी असं काहीतरी देते वाटतं ते.
बस झाल्या पप्प्या.
लाडू खाल्ला.
हम्म. आणि लॉन्ज मध्ये पण लई गर्दी राहते रे आजकाल.
लाडू खाल्ला.
<laughs> आणि ते- नाहीच केलं ते.
रस प्याले म्हणलं माय.
पागल केलं ना हे म्हणून म्हणून आता मी हा व्हिडिओ तुझा युट्यूबला टाकणार आहे.
कोणता व्हिडिओ?
हे आता जे म्हणलं ते. हा.
रस प्याले म्हणलं माय.
मी खरंच टाकणार आहे दादा.
गोप्रो द्या ना मला गोप्रो.
तू गंमत नको समजू, टाकल्यावर म्हणू नको डिलीट कर म्हणून. हा मी खरंच टाकणार आहे. हसत खेळत दिवस कधी संपला कळलंच नाही आणि वेळ आली सर्वांचा निरोप घेण्याची. मी दोन हजार दहापासून घराच्या लांब राहते. आत्तापर्यंत मम्मीचा कित्येक वेळा मी निरोप घेतला, कधी महिन्याभरासाठी, कधी दोन महिन्यांसाठी, तर कधी कधी वर्षभरासाठी सुद्धा. पण आजची गोष्ट जरा वेगळी आहे. आज पहिल्यांदा लाडू मम्मीपासून इतक्या लांब जाते त्याचं वाईट वाटत होतं.
आता लाडू नाही म्हटल्यावर घरी कोणालाच करमणार नाही.
कृपया ध्यान दीजिए, हम आपको सुरक्षा संबंधी जानकारी देंगे। इस विमान के आपातकालीन उपकरणों के निर्धारित जगह के विमानों से अलग हो सकती है। आपसे निवेदन है, कृपया सुरक्षा निर्देशों पर ध्यान दें।
हे बघ डॅडी,
नमस्ते, Settle through the Joy to introduce Maharaja Club
लड्डूच फर्स्ट flight आहे ना लड्डू?
लाडूचा seat belt.
African Flight Program. Enroll today on airindia dot com and
Laddu, हे बघ, लड्डूला पण सीट बेल्ट मिळालाय ना लड्डू. हे बघ, हे लड्डूचं सीट बेल्ट. लड्डू बाय कर तिला.
Laddu bye bye.
सगळे उतरले, लड्डूला का उतरायचं नाहीये.
लाडू चल.
लड्डू चल ना, जायचं नाही का? काय झालं?
हा झालं.
डॅडीला सांग. लावते. आज टोटल तीन फ्लाईट्स आहेत. नागपूरवरून मुंबईला तर पोचलो आणि नेक्स्ट फ्लाईट आता जवळपास पाच तासांनंतर आहे. लाडू, लाडूला मात्र सगळं नवीन नवीन वाटतंय, तर तिला मज्जा येते. पण तिला कदाचित तिकडे पोचल्यावरच कळेल की आपण कुठेतरी खूप लांब आलोय आणि दररोज दिसणारे, लाड करणारे लोक आता इथे नाहीत.
नाही बघू ना तरी काहीतरी झालं. लाडू हो.
फायनली हा दहा तासांचा कंटाळवाणा प्रवास संपला आणि आम्ही बॅग्स भरून खाऊ आणि मन भरून सर्वांच्या आठवणी घेऊन पोचलो शेवटी पोलंडला. आता घरी पोहोचायचं, सगळं घर आवरायचं, बॅग्स आवरायच्या, हा पण एक खूप वेगळा टास्क आहे. चला तर मग भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
लाडू कुठं आला पिल्लं तू? थकला?
थकलो आम्ही आता, खूप थकलो, खूप थकलो.
बाय.
बाय करून दिलं. Bye, see you soon, bye bye.